नमस्कार ऑल रिच मध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय लोकसभा निकालानंतर महाराष्ट्रात राजकीय घडामोडींना वेग मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा सवाल केवळ एक खासदार असलेल्या अजित पवार गटानं बेचाळीस जागा कशा जिंकल्या विधानसभा बा निकालाबाबतही शक्यता व्यक्त करत सरकारवर टीका केली आहे यावर या अजित पवार गटाच्या सूरज चव्हाण आणि आनंद परांजपे यांनी पलटवार करत राज ठाकरेंनाच प्रतिप्रश्न केलाय त्यामुळे राज्यात राजकीय नवा टुरिस्ट येणार का मायुती सरकारच्या लाडकी बहिणी योजनेचा घोटाळा उघड महिलांसाठी फायदेशीर ठरलेल्या या योजनेमध्ये बनावट अर्ज दाखल करून परराज्यातील महिलांनी गैरफायदा घेतल्याचे समोर आले आहे अनेक गरजू महिला, अने महिला निकषण अभावी वंचित प्रयागराज महाकुंभमध्ये आणखी एक हादरवणारी घटना अठ्ठावीस तारखेला झालेल्या चेंगराचेंगरीत तीस भाविकांचा मृत्यू पन्नास जखमी त्यानंतर तीस तारखेला दुपारी छतनाग आणि नागेश्वर घाट सेक्टर बावीस येथे आग अनेक तंबू जळून खाग सुदैवानं जीवितहानी नाही प्रशासनाने दिला अलर्ट अकलकोट शहरात एनरविल क्लबची पहिलीच स्थापना पदग्रहण सोहळा उत्साहात पार हॉटेल फोर पेटल्स येथे झालेल्या या कार्यक्रमाला डिस्ट्रिक्ट चेअरमन डॉक्टर शोभना पालेकर डिस्ट्रिक्ट सव्वीस ऑफिसर आशा देशपांडे आणि आने अनेक मान्यवर उपस्थित महिलांच्या सामाजिक सहभागाला नभवळ शिवसेना पदाधिकारी अशोक धोडे यांच्या हत्येचा संशय बळवला पाचही आरोपी फरार आहेत अपहरणाच्या तपासात महत्वाचे पुरावे हाती लागले आहेत दरम्यान डीपीसीतून शिवसेनेला डावलल्याची चर्चा सुरू आहे विजय शिवतारे यांना समितीनं स्थान मिळालं नाही तर शेळके आणि कुल यांनी संधी मिळाली आहे यावर विजय शिवतारे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं अजित पवार असं करणार नाहीत